हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊज चाळीस साईजचा डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची हे बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. बघू शकता इथे मी अशा पद्धतीने एक मीटर अस्तर घेतलेला आहे. तर बंद साईडने पाठीमागचा भाग टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने अस्तर ठेवायचं आहे, फोल्ड करून घ्यायचं आहे आणि बंद साईडने माप टाकायचे आहेत. या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे पंधरा, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहेत पाठीमागच्या भागामध्ये. तर अगोदर आपण पाठीमागचा भाग टाकून घेणार आहोत. बंद साईडने माप टाकायचे आहेत. तर पूर्ण उंची आहे पंधरा, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहेत सोळा. ओके, तर मार्किंग केलेली आहे, तिथून पुढे शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला सहा इंच आणि मुंडा देखील घ्यायचा आहे सहा इंच अशा पद्धतीने. तर मुंडीची मार्किंग केलेली आहे, तर आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत. तर चाळीचा चौथा भाग होतो दहा आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत अकरा आणि बारा. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि बारा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या बारामधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि साडे अकरा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग करून सॉरी मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर मुंड्याला गोल आकार देण्यासाठी अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, बघू शकता अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. तर समोरचा म्हणजेच पुढचा भाग टाकण्यासाठी हा पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे. उरले जे अस्तर आहे ते वरती ठेवायचं आहे आणि पुढच्या भागामध्ये एक इंच ॲड करून घ्यायचं आहे. तर हे अस्तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचे आहे टेपच्या साह्याने, चॉकच्या साह्याने. बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेले आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. तर समोरील भागामध्ये अशा पद्धतीने एक इंच मी वाढवून घेतलेला आहे. तर मुंडेच्या साईडला अशा पद्धतीने अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा आकार अशा पद्धतीने आतल्या साईडने घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. ओके, तर अशा पद्धतीने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि पुढचा गळा आहे साडेपाच इंच, तर साडेपाच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा चौकोन आखून घ्यायचा आहे.
तर हा चौकोन आखून झाल्यावरती गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर या काटकोनातून गोल आकार देण्यासाठी पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. ओके, क्रॉसपट्टी काढण्यासाठी एका साईडने साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि दुसऱ्या साईडने साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे. तर बगल आहे त्या साईडने साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि जो पुढच्या भागाचा गळा आहे त्या साईडने साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरती अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि मासोळी टाईप आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि याचे निम्म घ्यायचं आहे. टेप फोल्ड करायचा आहे, मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे तिथून खाली अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि यावरती अशा पद्धतीने मासोळी टाईप आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, तर आकार दिलेला आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. ओके, तर पुढचा जो भाग आहे, पुढच्या साईडचा जो गळा आहे त्या साईडने अशा पद्धतीने चार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे तिथून वरती साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली दीड इंचाला मार्किंग करायचे आहे. अशा पद्धतीने हा टेप परत एकदा वळवायचा आहे आणि दीड इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीने सरळ आखून घ्यायचा आहे. परत एकदा टेप फिरवायचा आहे. मुंडीच्या साईडला देखील दीड इंचाला मार्किंग करायचे आहे. अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि बगलच्या साईडला देखील दीड इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. बघू शकता फोर टक्स मार्किंग करून झालेली आहे. टक्स देण्यासाठी अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि बरोबर पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि यावरती आखून घ्यायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने ही फोर टकची मार्किंग करून झालेली आहे. तर पाठीमागचा भाग पुढचा भाग कटिंग करून झाल्यावरती हे जे उरलेलं अस्तर आहे यावरती आपण बाहीचे मार्किंग करून कटिंग करून घेणार आहोत. मार्किंग करण्यासाठी ही बाही आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि बंद साईडने माप टाकायचे आहेत. तर बाहीची लांबी आहे दहा इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहेत अकरा. ओके, तर बरोबर अकरा इंच भरते अस्तर. तर अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि चाळीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे दहा अशा पद्धतीने आणि तिथून दोन इंच खाली मार्किंग करायचे आहे. परत एकदा एक इंच मार्किंग करायचे आहे आणि यावरती अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. ओके ना, तर बाहीला आकार देण्यासाठी अशा पद्धतीने याच्या निम्म घ्यायचं आहे, मार्किंग करायचे आहे आणि तिथून पुढे पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने डोळ्यांचा आकार असतो त्या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, तर दंडघेर आहे आपला साडेपाच इंच, तर बंद साईडने अशा पद्धतीने साडेपाच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत, साडेसहा आणि साडेसात. तर मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि त्यावरती कटिंग करून घ्यायची आहे. ओके, तर अगोदर बाहेरचा भाग हा कटिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे त्यावरती कटिंग करून घ्यायचं आहे आणि आतल्या साईडला मार्किंग केलेली आहे त्यावरती देखील कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने बाहेरची मार्किंग करून कटिंग करून झालेली आहे. ओके, तर ब्लाऊज पीस घ्यायचा आहे अशा पद्धतीने बंद साईडने घ्यायचा आहे आणि पाठीमागचा भाग ठेवायचा आहे, बंद साईडने बंद साईड ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने अस्तर ठेवून घेतलेला आहे. तर अस्तर ठेवलेला आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने पाठीमागचा भाग, समोरचा भाग आणि बाहीची कटिंग करून झालेली आहे. तर चाळीस साईज फोर टक्स ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करण्याची माझी हीच पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूयात अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.